मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभं केलं. ते उपोषणाला बसले. मराठा समाजातील ज्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेली नव्हती त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळायला सुरुवात झाली. राज्य सरकारने एक दिवसीय अधिवेशन घेऊन मराठ्यांना 10% अतिरिक्त आरक्षण देखील मंजूर केलं. सुरुवातीला या आंदोलनाला सगळ्यांचाच पाठिंबा होता, मात्र कालांतराने हळूहळू मनोज जरांगे यांचेच साथीदार त्यांच्यावर आरोप करू लागले. एक एक जण समोर येऊन मनोज जरांगे यांची पद्धत कशी चुकीची आहे यावर बोलू लागला. जो कोणी या विषयावर मनोज जरांगे यांच्या विरोधात बोलायला लागला त्याला सोशल मीडियावर भयंकर प्रमाणामध्ये ट्रोल करण्यात येत होतं, जे अजूनही सुरूच आहे. मात्र या सगळ्यामध्ये मनोज जरांगे यांची देखील चूक झालीच की हो. छत्रपती शिवरायांच्या मूर्तीच्या खाली बसून इतरांना अर्वाच्य भाषेमध्ये आई बहिणीवरून शिव्या देणं हे मराठा समाजातील अनेकांना देखील पटलेलं नाही. त्यावरून तर मोठा वाद झाला. मनोज जरांगे यांचा विरोध करणाऱ्यांनी त्यांना जे प्रश्न विचारले त्यांची उत्तरं न देता मनोज जरांगे अद्वा तद्वा बोलायला लागले. 4 वेळा मुख्यमंत्री असलेल्या शरद पवार यांना सोडून, उद्धव ठाकरे यांना सोडून ज्या देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून प्रयत्न केले, हायकोर्टामध्ये मराठा आरक्षण विधेयक टिकवलं, त्याच DEVENDRA FADANVIS यांना टार्गेट केलं. ठीक आहे, ते सरकारमध्ये आहेत, गृहमंत्री आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, राज्याचा नागरिक म्हणून त्यांना प्रश्न विचारणं हा अधिकार आहे. मात्र त्यांची जात काढून वारंवार त्यांच्या जातीचा उल्लेख करून त्यांच्या जातीवर अभद्र टिप्पणी करून त्यांना हिणवणं हे असंस्कारी, अशिक्षित आणि अडाणी माणसाचंच लक्षण आहे. आणि नेमकं मनोज जरांगे यांनी तेच केलं. बरं, हे प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही, तर मनोज जरांगे यांना समर्थन करणाऱ्या एका युवकाने मुलाखत देताना आपल्या मांडीवर थाप मारत 3.5 मिनिटांमध्ये हे 3% ब्राह्मण संपवण्याची भाषा केली आणि थेट या आंदोलनाची तुलना ओवेसींसोबत व्हायला लागली. आठवतंय ना, तो ओवेसी बंधूंमधला एक जण जो बोलला होता 15 मिनिट के लिए पुलिस हटा दो हम दिखा देंगे. त्याचप्रमाणे तीच भाषा मनोज जरांगे यांच्या एका समर्थकाने जाहीररित्या बोलून दाखवली की 3 मिनिट द्या, 3 मिनिटामध्ये राज्यातले सगळे ब्राह्मण संपवून टाकू. आणि लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण व्हायला लागले की नेमकं आता हे आंदोलन कोणत्या दिशेनं चाललंय? हाच का पुरोगामी महाराष्ट्र, हाच का सुसंस्कृत महाराष्ट्र? आणि 3% ब्राह्मण संपवण्यासाठी आरक्षण हवंय का? त्या युवकाचं नाव आम्ही मुद्दाम आमच्या चॅनलवर घेत नाही आहोत, त्या युवकाचा चेहरा देखील आम्ही दाखवणार नाही आहोत. अशा लोकांना प्रसिद्धी देणे हे एक प्रकारे त्यांना प्रोत्साहित करण्यासारखंच आहे. हा जो युवक आहे ज्याने ही हिंसेची भाषा वापरली त्याला मराठा समाजाकडूनच कडाडून विरोध झालेला आहे. होय मित्रांनो, त्याचं कारण असं आहे, कुठलाही मराठा हे सहन करूच शकणार नाही. ब्राह्मणांचं रक्षण करणं हा तर क्षत्रियाचा धर्मच आहे. आजवर मराठ्यांनी आपल्या तलवारीच्या पातीनं धर्माचं रक्षण केलेलं आहे. या राज्यातील प्रत्येक समाजाचं, प्रत्येक घटकाचं रक्षण केलेलं आहे. मात्र काही माथे फिरू येतात आणि अदवा तदवा काहीतरी बोलून जातात. प्रसिद्धीच्या हव्यासापोटी या तरुणाने असं केलं असावं असंच वाटतंय. त्याचं कारण असं आहे, आत्तापर्यंत मराठा आणि ब्राह्मण हा वाद तरी या महाराष्ट्राने अशा पद्धतीनं नक्कीच बघितलेला नाहीये. वैचारिक मतभेद असणं हे साहजिक आहे, ते असायलाच हवेत. मात्र जी भाषा मनोज जरांगे यांच्या त्या समर्थकाने वापरली ती अशोभनीयच आहे. सोशल मीडियावर त्या मुलाला देखील खूप ट्रोल केलं जात आहे आणि अनेक मराठा तरुण स्वतः पुढे येऊन पोस्ट लिहित आहेत की छातीचा कोट करून आम्ही आमच्या ब्राह्मण सवंगड्यांच्या मित्रांच्या संरक्षणासाठी उभे राहू. थोडक्यात काय, अनेकांना मनोज जरांगे यांची भाषा देखील पटलेली नाहीये आणि तो जो तरुण आहे ज्याने हिंसेची भाषा वापरली त्याला तर कोणाचंही समर्थन अजिबातच नाहीये. मुख्य मुद्दा असा आहे मित्रांनो की अशा गोष्टींमुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होते, विनाकारण वाद वाढायला लागतात. मात्र या महाराष्ट्राच्या मातीची एक खासियत आहे, कोणी कितीही आप्त स्वकीयांवर हल्ले करण्याचा किंवा त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला तरीही ते कधीही शक्य होणारच नाही. कोणत्याही समाजातील कोणत्याही व्यक्तीने इतर समाजातील कोणत्याही व्यक्तीला किंवा त्या समाजाला आदवा तदवा खरंच कधीच काहीच बोलू नये. दैनंदिन व्यवहारामध्ये आपण सगळेजण एकमेकांशी जोडलेले असतो. आपले सगळ्यांचेच सगळ्यांशी कुठल्या ना कुठल्या प्रकारे संबंध येतातच. तेव्हा जातीपातीचं हे विष आपण दिवस रात्र 24 तास डोक्यात घेऊनच हिंडत असतो का? नाही ना. किंबहुना अनेकांच्या मनात असला विचार तर कधीच येत नाही. केवळ प्रसिद्धीच्या हव्यासापायी केलं गेलेलं हे विधान निषेधार्ह आहेच. मात्र ही वृत्ती घातक आहे मित्रांनो. अशा वृत्तीला कसं थोपवावं बरं? 3 मिनिटात 3% ब्राह्मणांना संपवणं ही भाषा करणं हे कशाचं लक्षण आहे? माजोरडेपणाचं, अशिक्षितपणाचं की मूर्खपणाचं? मनात असलेला राग असा दाटून येणे आणि तो अशा प्रकारे व्यक्त केला जाणे हे नुकसानकारकच आहे. केवळ त्या एकट्या मुलासाठी नाही मित्रांनो, हे सगळ्यांसाठीच नुकसानदायक आहे. यावर गंभीरपणे विचार व्हायलाच हवा. समाजामध्ये एकोपा राहावा, समाजामध्ये एकमेकांसोबत बांधिलकी असावी, प्रेम असावं, जिव्हाळा असावा, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं, यातच तर खरा आनंद आहे ना. एखाद्या विशिष्ट जातीला संपवण्याची भाषा करून आपण काय साध्य करणार आहोत हा विचार त्या मुलासारख्या विचार करणाऱ्या मुलांनी करायलाच हवा. मित्रांनो, तुम्हाला या सगळ्या गोष्टीवर काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आम्हाला कल्पना आहेच की आपणही त्या तरुणाच्या वक्तव्याचा निषेधच कराल. त्या मुलाचं ते बोलणं ते वागणं समर्थनीय अजिबातच नाही. मात्र हे कुठेतरी आता थांबलं पाहिजे आणि हे थांबण्यासाठी नक्की काय करायला हवं, तुमच्या डोक्यात काय येतंय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेची उत्सुकतेने वाट बघतोय. जाता जाता एकच सांगावंसं वाटतं, वरुणी रांगडा कणखर काळा ओबड धोबड मातीचा, अंतरात परी संत नांदती बोल सांगती मोलाचा, असा हा आपला महाराष्ट्र आहे, अशी आपली संस्कृती आहे आणि ही संस्कृती आपल्याला जपायची आहे. मित्रांनो, हा विचार जर तुम्हाला पटला असेल आणि त्यावर तुम्हाला काही बोलायचं असेल, आमचा कमेंट बॉक्स तुमची उत्सुकतेनं वाट बघतोय. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी MAHA PRAPANCH बघत राहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ लाईक करून शेअर देखील करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.